Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एकोणीसशे शहाऐंशी साली या ठिकाणी अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला आणि त्यानंतर आज तागायत या ठिकाणचं सुशोभीकरण हे करण्याची मागणी अनेक बसव भक्तांची, लिंगायत समाजाची आणि या सर्व बसवप्रेमींची होती. आणि त्यानुसार महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या चाळीस लाख रुपये विशेष निधीतून आणि त्यानंतर पस्तीस लाख रुपयाच्या नवीन बजेटमधून जे सुशोभीकरण करण्यात येत आहे, या सुशोभीकरणाचं उद्घाटन हे गेल्या तीन महिन्याखाली झालं आणि त्याच्यामधल्या पंचवीस लाख रुपयाचा जो नाविन्यपूर्ण महानगरपालिकेकडून तत्कालीन पालकमंत्री विखे पाटील यांच्या निधीमधून जो निधी दिला होता तो अतिशय तुटपुंजा आणि थोडा होता. त्यामुळे उर्वरित जो सत्तर पंच्याहत्तर लाखाचा निधी जो आहे तो एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही मागणी केली आणि या मागणीला यश आलं आणि पहिल्या टप्प्यातले चाळीस लाख रुपये निधीचं काम हे या ठिकाणी आजपासून सुरू होत आहे आणि उर्वरित पस्तीस लाखाचं देखील काम हे काही दिवसांमध्ये चाळीस लाखाच्या नंतर पूर्ण होईल. यामुळे मला अभिमान वाटतो की एक शिवसेनेचा साधा कार्यकर्ता म्हणून असताना सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी समाजाच्या आशीर्वादामुळे, बसवभक्तांच्या प्रेमामुळे मला हे करण्याचं भाग्य लाभलं असं मी म्हणतो. आणि मी आवर्जून एक गोष्ट सांगतो की कर्नाटकामध्ये नसेल असा भव्य दिव्य आणि एकदम सुशोभित असा पुतळा हा सोलापूरमध्ये साकारतोय. पुढील सहा महिन्यामध्ये हा पुतळा पूर्ण होईल आणि पुढच्या जयंतीपर्यंत अतिशय मोठ्या दिव्य भव्य दिव्य प्रमाणात हा पुतळा असेल आणि या पुतळ्याच्या उद्घाटनाला सन्माननीय मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः येण्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळं या पुतळ्याचं उद्घाटन हे ज्यावेळेस लोकार्पण होईल त्या दिवशी मात्र एक नयनरम्य चेहरा, नयनरम्य सगळं दृश्य हे सोलापूरकरांना आणि आपल्याला बसव भक्तांना मिळायला बघायला मिळणार.